हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आम्ही आज चाललो आहे, म्हणजेच आजचा वार आहे शनिवार. तर शनिवारच्या दिवशी आम्ही चाललो आहे हॉस्पिटलमध्ये. तसं रुद्रांशची मागे सांगितलं होतं की तुम्हाला रुद्रांशची तब्येत बरी नाही आहे म्हणून. तशी तर आता तब्येत बरी झालेली आहे, पण तो जेवण वगैरे व्यवस्थित करत नाही आणि डॉक्टरांनी पण 3 दिवसांनी यायला सांगितलं होतं. याच्यासाठी मी घेऊन चालली आहे त्याला गोंदियाला. आणि आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, तर गोंदियाला जातच आहोत. तर तिथून माझा माहेर पण जवळ आहे आणि सासर थोडं लांब आहे, तर सासरी तर जाणार नाही आहे. रात्रभरच आईच्या इथे राहायचं आणि रविवारला संध्याकाळपर्यंत आपल्या रूमवर रिटर्न यायचं. तर आत्ता आम्ही पोचलो आहे गोंदियाला आणि गोंदियावरून आत्ता इथून दवाखान्यात जायचं आहे. तर थोडं लांब आहे दवाखाना आणि रिक्षा केलं तर अवाजवी भाडे लावतील. तर माझा भाऊ इथेच काम करतो, तर त्याला मी गाडीने बोलवलं यायला, म्हणजे आम्हाला हॉस्पिटलमध्ये सोडून देणार. नंतर आम्ही बसनी घरी जाऊ. आणि आत्ता पोहोचलो आम्ही हॉस्पिटलमध्ये आणि हॉस्पिटल बघा अगदी छान एकदम पॉश आहे आणि लहान मुलांचा दवाखाना आहे. तर त्या ते बसायचे बाकं बघा एकदम मस्त असे कलरफुल आहेत, खूप छान आहे. असं वाटत नाही की हॉस्पिटल आहे म्हणून. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही पण इथून ट्रीटमेंट केलं आमच्या आईवडिलांनी आणि एकदम अनुभवी एजंट आहेत, खूप म्हातारे आहेत ते डॉक्टर. पण कसं आता बरेच असे दवाखाने ओपन झाले नवनवीन, तर तिकडे पण पेशंट जातात. तर बरेच पेशंट इथे कमी झाले, म्हणजे जे जुने आहेत ते येत असतील, नाहीतर पेशंटची गर्दी नसते. आणि नेमकं डॉक्टर नव्हते, मुंबईला गेले होते. तर त्यांच्या सून मुलगा ते सुद्धा डॉक्टरच आहेत. तर मग त्यांच्याकडून आम्ही ट्रीटमेंट करून घेतलं, त्यांच्या डॉक्टरांच्या सूनबाईकडून. आणि आत्ता पोहोचलो आम्ही घरी. तर जेवणाची सुट्टीच झाली होती आणि जेवायलाच बसले होते. मग आम्ही सुद्धा घरून जेवण वगैरे करून नव्हती आली मी, पण मुलं असतात तर मी प्रत्येक वेळेस येताना चपाती डब्बा वगैरे घेऊन येते.
म्हणजे खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तर नाही खाल्लं. तर यांची जेवणाची सुट्टी झाली होती. आता उन्हाळी रब्बीचं जे पीक आहे त्याची धानाची लावणी चालू आहे घरी. तर लावणाऱ्या पण बाया होत्या, बऱ्याच बाया होत्या. त्यांनी डब्बा घेऊन आले होते. ते शेतामध्येच जेवायला बसले, घरचे घरचे घरी जेवायला आले होते. तर आम्ही सुद्धा आता जेवण करतो. एकच धानाची खार टाकलेली आहे आणि ती पण जरा लांब आहे, पुष्कळ लांब आहे. तर तिथून पेंड्या इकडे आणायच्या आहेत जिकडे लावणी चालू आहे तिकडे.
कोण काम करते?
तर अशा टबमध्ये आणतात.
ट्रॅक्टर काम करते.
टबमध्ये बऱ्याच अशा पेंड्या म्हणजे जमतात, नाहीतर हातामध्ये 4-5 पेंड्या आणायला लागतो आणि 4-5 पेंड्या तेवढ्या लांबून आणणं परवडत नाही.
कोठी जाशील तू? ये बाई ये.
तर अशा टबमध्ये जास्त जास्त पेंड्या घेऊन येतात. तर चिखलसुद्धा झालेला आहे आणि इथं लावणार आहेत आता रोवणा. पण आता मी जाते आहे शेतामध्ये, तुम्हाला दाखवते.
जातेस घरी जा.
आणि समोर ना तणशीच्या ढगाला आग लागलेली आहे, तर तुम्ही बघाच आता.
ऐ ताटपत्री बी झाकली आहे, झिल्ली आहे, ताटपत्री आहे, कोणाची होय तर चिल्लवतील बहुतच. आता विजे बी नाही ते, आता विजे बी नाही, अंदर अंदर धगधगून राहिली ते. आता काय विजल? कसे कसे केला बापा, का पेटवला होता तर तिकडे? वो देख आग लग गई. हो आग लग गई, वो देख. हाँ माँ.
तणसीचं ढग म्हणजे वैरणीचं ढग आमचं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे. पण आमच्याच घरून त्यांनी घेतलेले होती पैशाने विकत आणि तिथे ढग ठेवलेला होता. पण माझ्या वडिलांनी इकडे कचरा जाळला ना, हे समजले विजला, पण तो विजला नव्हता कचरा. कधी गेला तिकडे पेटत पेटत कळलंच नाही. जेव्हा खूप मोठी धाग निघाली तेव्हा समजलं की ढगाला आग लागलेली आहे. पण आग काही ती विझणार नव्हती. तणशीची आग विजत नाही, उलट पेटत पेटत जाते. तर मग पेटूच दिलं माझ्या वडिलांनी. मग नंतर म्हटलं की जेव्हा आमची रब्बीची तणीश निघेल तेव्हा तुला एक्स्ट्राचं देऊ, एक बैलगाडीची जे काही असेल ते एक्स्ट्राचं देऊ. आणि मावडलं. पण भीती वाटली दुसऱ्यांचं पण आपल्याकडून लॉस व्हायला नको पाहिजे. आणि माझ्या आईवडिलांना नेहमी तसंच वाटते, दुसऱ्याचं कोणाचं एक रुपया खायचं पण नाही. आपण दिलं तर चालते, पण अजिबात आपल्यापासून कोणाला त्रास झाला नाही पाहिजे किंवा आपल्यापासून कोणाचं नुकसान झालं नाही पाहिजे, अशी विचारसरणी त्यांची आहे आणि तीच विचारसरणी माझीसुद्धा आहे. तर इथे बाया बघा रोवणा लावतात. अशा पद्धतीने भाताची लागवड केली जाते. आणि हिवाळ्यामध्ये ना चिखल आणि पाणी इतका गार असते की अक्षरशः उभं राहायची इच्छा होत नाही. पण काय करणार, तसंच तर शेत ठेवता येत नाही. तर मी सुद्धा गेली होती शेतामध्ये. मी लावू वगैरे नाही लागलं, पण खार खोदू लागली थोडा वेळ आणि अजून खोदू लागली असती 5 वाजेपर्यंत म्हणजे सुट्टीच्या वेळेपर्यंत.
बापा पेटल का विजवतील बी कायले आता सपाज पेटला ना बुडाचा असल.
पण हा रुद्रांश ना इतका पाणी खेळत होता तिथे की मी लगेच येऊन गेली.
अजून अजून धुधुकते. किती कपडे आणला ती साड्या.
पेटू पेटला तर का करल, जाणून बुजून धडकवलं का?
असं म्हणता.
हो, ते थोडी म्हणाले वाले.
जाऊ देता तुम्ही. तुमच्याच जवळची घेतलं नव्हतं ना म्हणतात ना त्यांनीच.
हो, आमच्या जवळची होय, 1500 घेतली मस्त. आता बांधू खाली करायसाठी म्हणून याचा मारला ना, नाही तर
हं. मेहनत बी गेली त्याची वाया.
याचा मारा आता पैसा मागल त्या पत्रा ताटपत्रीच्या मागल आता.
हम्म. हम्म.
हा, तो तर करावं तर करल, पण लोकच भडकवतील.
लोकच. होय, राहू दे तिथं, नको हे करू.
भरून दे.
स्वतःहून तर केलं नव्हतं, ते चुकून अनवधानाने झालं. आणि शेताजवळ ना खरं म्हणजे घरं पाहिजे नाही, आपलं पण खूप नुकसान होते. इथून तिथून कचरा सगळा आपल्या शेतामध्येच टाकतात लोक, लोक ऐकत नाही. आणि आपल्याकडून जर का एखाद्या वेळेस चूक झाली तर आपल्याला एकदम वाईट वाटतं. तर माझ्या आईला तसंच कसंच तरी वाटत होतं आणि माझे वडील बी म्हणत होते की एवढी मोठी चूक कशी झाली आमच्याकडून, तेवढा नुकसान झाला त्यांचा, भरून तर द्यावा लागणार, ती गोष्ट वेगळी होती, पण वाईट पण वाटत होतं. वाटतोच आपल्याला वाईट की आपल्या हातून कधी अशी चूक होत नाही तर. आणि सगळी त्यांची गंजी जळाली. आणि माझी इकडे माझी आई आणि त्या माय, आम्ही माय म्हणतो त्यांना, त्या खार खोदत आहेत. तर ही बघा एवढ्या लांब आहे तिथून आणि घराकडे रोवणं लावतात, तर बऱ्याच लांब आहे. मी पण थोडा वेळ खोदू लागली, चांगलं वाटलं मला पण, दोन्ही हाताने खोदता येते. पण हा रुद्रांश इतका पाणी खेळत होता तर मी निघूनच गेली, कारण रुद्रांशला तुम्हाला माहीतच आहे की रुद्रांशला ताप येत होता आता इतक्यामध्ये आणि तो काही ऐकत नव्हता. रुद्रांशला तर असंच पाहिजे, पाणी खेळायला, चिखल खेळायला, इतकी गंमत वाटते याला. बघा बसला आहे खेळत, याला छान वाटते इथे. पण जेव्हा आजार बिजार होतो, ताप वगैरे येतो, तेव्हा औषधी प्यायला होत नाही ना, असं आहे रुद्रांश. तर मी पण थोडा वेळ बसली, नंतर खोदू लागली. आणि आमच्याकडे ना आता विदर्भामध्ये भाताची शेती लागवड म्हणजे धानाची लागवड चालू आहे, रब्बीची लागवड चालू आहे, रोवणा चालू आहे आणि बऱ्याच लोकांचं लावून पण झालेलं आहे आणि बऱ्याच लोकांचं लावणं चालू आहे. आमच्या इथे पण लावून झालं असतं, पण थंडी इतकी खूप होती ना, म्हणून त्याच्यामुळे कसं आपली वय पण वाढते, त्याच्यामुळे म्हणजे आईवडिलांची, त्याच्यामुळे ते शेती करणारे तेच आहेत, त्याच्यामुळे त्यांनी एवढ्या थंडीमध्ये जरा लावू नये, 2 दिवस थांबू याच्यासाठी थांबले होते, नाहीतर आतापर्यंत त्यांचं लावून पण झालं असतं. आणि मला ना खार दोन्ही हाताने खोदता येते, परा पण लावता येतो. आणि कसं आपल्या पायामध्ये जोडवे आहेत, पट्ट्या आहेत, थोड्या वेळासाठी काढून ठेवणं आणि कुठेच हरवलं तर ते पण परवडणार नाही. आणि चिखलामध्ये कसे निघून जातात हे, पण माझ्या जोडव्या जरा टाईट होत्या, निघणार नव्हत्या, म्हणून मग मी थोडा वेळ खोदू लागली, अजून खोदू लागली असती. पण बघा तुम्हाला दिसतोच आहे रुद्रांश व्हिडिओमध्ये, सगळा भिजून गेला, चिखलाने सगळा माखून गेला, म्हणून मग मी घरी आली, नाहीतर मी बराच असा काढू लागला असता.
आणि कसं खूप दिवसातून असे शेतीचे कामं करायचा चान्स मिळतो, असं मिळत नाही. आणि आम्हाला माहीत नव्हतं की परा चालू आहे म्हणून, म्हणजे माहीत होतं चालू आहे म्हणून, पण आम्हाला असं शेतात जाऊन थोडं करायला मिळेल हे माहीत नव्हतं. पण छान वाटलं बऱ्याच दिवसातून. मी तर खूप दिवस झाले परा लावली नाही तर. आणि आता रोजी मजुरी पण भरपूर वाढते आणि रोजगार हमीचे पण कामं चालू झाले आहेत. त्याच्यामुळे ना गावाकडे लावणारे बाया पण मजूरदार लोक मिळत नाहीत. परा लावत लावत ज्या गप्पा गोष्टी असतात शेतामध्ये, शेतामध्ये टिफिन खायचं, ती एक मजाच वेगळी असते. खूप छान वाटतं ते. पण ते सगळं आपल्या रुटीनमध्ये असलं ना तेव्हाच बरं वाटतं. जर आपण बऱ्याच दिवसातून करतो तर एक दोन दिवस चांगलं वाटतं, पण नंतर करायची इच्छा होत नाही. इथून कधी निघतो असं होतं. एक वर्षी असंच झालं होतं. पहिल्या वर्षी मी सासरी गेली होती आणि नेमका त्याच्या वेळेस धान कापणी होती. दिवस चांगलं वाटलं, नंतर चांगलं नाही वाटलं, कारण धान कापणं म्हणजे इजी काम नसते. तेव्हा पण कंबर वगैरे हातपाय सगळं दुखत असतात. आणि कसं आपलं आईवडिलाच्या घरी आपण थोडा वेळ वाटलं तर करतो, थोडा वेळ नाही वाटलं तर इकडे तिकडे फिरतो. पण सासरी तसं नसते, सगळं करायला लागते, त्यांच्या बरोबरीने करायला लागते. त्याच्यामुळे थोडासा प्रेशरसारखा असतो. आणि मी त्यावेळेस नवीन नवीनच होती, धान कापणीला गेली होती, तोच फक्त एक वर्ष. त्याच्यानंतर मी तिथे कधीच शेतीचं काम केली नाही आणि वेळसुद्धा मिळाला नाही, तसं प्रसंगच नाही आला शेतीचं काम करायचा. तर तिथे मी कधी अशी केलीच नाही. एकच वर्ष धान कापू लागली. आणि घरी कसं आता मी आईकडे येते कधी कधी, असंच मिळालं चान्स आणि त्यावेळेस कामं असले तर मी करू लागते थोडीफार मदत. तशी तर शेतीची सगळीच कामं येतात, नाही येत असं नाही, कारण आपण शेतकऱ्याचीच मुलगी आहे, लहानपणापासून करत आलेली आहे, त्याच्यामुळे सगळंच येतात कामं, नाही येत असं नाही. तरीसुद्धा आपल्या रुटीनमध्ये नाही आहे ना, एक दोन दिवस तर कसं अंग दुखण्यातच, हातपाय दुखण्यातच जातो, कारण सवयच नाही तर आपल्याला. गावी आहे लग्न, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला गाण्यांचा आवाज येत असेल. तर गावी कसं मोठ्याने स्पीकर लावतात, लाऊडस्पीकर लावतात, त्याच्यामुळे सगळ्या अख्ख्या गावाला आवाज जातो. आणि बघा किती पेंड्या खोदून झालेल्या आहेत. अशा पेंड्या खोदून ठेवाव्या लागतात लावणीसाठी.
ह्या बांधीचा चिखल बघा, चिखल झालेला आहे आणि उद्या ह्या बांधीत रोवतील. आता तिकडे रोवणं चालू आहे आणि आता हलका दिवस आहे ना, त्याच्यामुळे दिवस लगेच जातो, कळतसुद्धा नाही. आणि ती बघा, ती तणीस पेटली तर अजून पण पेटत आहे. गेली बिचाऱ्यांची तणीस. तणीस ती आमच्या घरचीच आहे, पण विकत घेतली होती त्यांनी. आता सगळं भरून द्यावं लागेल यांना, भरून देणार. आता काय चुकीनं झालं हे. घराजवळचे ना, म्हणजे शेताजवळचे घरं उगच असं पाहिजे नाही. ये मागे, हां ये लवकर. इथून चांगली जागा आहे, हा धुरा चांगला आहे. चल ये पटपट. जुते मुचे गाड्या गुड्या सगळं शेतामध्ये आणते आणि अडगड करून ठेवते. चल ये. अरे बॉल है, बॉल मिला, वो हमारा ही होगा. चलो, भार्गवी निधि वगैरह का होगा बॉल दिखा. हाँ चलो.
हाँ, भार्गवी का होगा. चलो, मेरे पीछे पीछे आ जाओ. चलो, ऐसा करना पड़ता है खेत का काम. अरे, यहाँ से तो बहुत चिखल कर दिए रे. कैसे कैसे जाएंगे रे यहाँ से रे? ट्रैक्टर ने तो यहाँ से बड़ा चिखल कर दिया रे. चल, आजा भाई जल्दी.
उद्या जाणार होते, याच्यासाठी मग संध्याकाळी पुरी आणि भज्जीचं जेवण होता, परत चिकन होता. रुद्रांशने चिकन खाणार म्हटलं मामाला, तर रुद्रांशसाठी मामाने चिकन आणून दिलं. आणि आई आणि बाबा माझे नॉनव्हेज वगैरे अजिबात खात नाही, ते माळकरी आहेत, त्यांच्यामुळे भज्जी आणि पुरी. चला, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, भांडे वगैरे पण सगळे घासून झालेले आहेत आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ बराच लांब झालेला आहे. चला तर मग भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय, टेक केअर.